जय जय रघुवीर समर्थ च्या जयघोषाने सज्जनगडावर दासनवमी साजरी. हजारो समर्थ भक्तांच्या उपस्थितीने सज्जनगडावर गर्दी. रामनामाची महती सांगणाऱ्या राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामींचा तीनशे बेचाळीसवा पुण्यतिथी महोत्सव अर्थात दासनवमी महोत्सव सज्जनगड तीर्थक्षेत्र येथे हजारो समर्थ भक्तांच्या उपस्थितीत आणि जय जय रघुवीर समर्थच्या जयघोषाने संपन्न झाला. सज्जनगड येथील श्री रामदास स्वामी संस्थान व श्री समर्थ सेवा मंडळ या दोन्ही संस्थांनी यावर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहाने तसेच विविध धार्मिक कार्यक्रमासह गायन वादन नृत्यकलांनी साकारला. तसेच या महोत्सवात दासबोध पारायण, प्रवचन, कीर्तन, अखंड हरिनाम आयोजित करण्यात आले होते. संपूर्ण भारत देशातून नामवंत कलाकारांनी आपली कला समर्थ चरणी अर्पण केली. या उत्सव काळात संपूर्ण देशातून तसेच परदेशातूनही हजारोंच्या संख्येने भाविक गडावर उपस्थित राहिले होते. पुण्यतिथी महोत्सवानिमित्त मिरज येथून वेण्णा स्वामी, समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांच्या पालख्या तसेच समर्थांचे जन्मस्थळ असलेल्या जाम आणि करंडी ग्रामस्थांनीही शेकडो समर्थ भक्तांसह पायीवारी करत दिंड्या सज्जनगडावर आणल्या होत्या.
जय देव जय देव जय देव जय देव जय जय हनुमंता स्वामी हनुमंता तुमसे प्रसादे तुमसे प्रसादे.